ठीक आहे ना, आता मोबाईलसाठी 10 मिनटं लेट काय नाही होत. 10 मिनटं थोडा लेट हातात मोबाईल येईल, अजून काय.
इथं 10 मिनिटं तिथं एक दोन दुकान तुझ्या माहिती होतं.
तेराही पहिले बना रहा हूँ. आपण किती मोबाईल घेतले रे या दुकानात?
पाचवा सर.
चौथा.
चौथा.
नमस्कार, मी रमेश गोडे, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे हनुमान जयंती. हनुमान जयंतीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आज आहे आणि आज आम्ही चाललेलो आहे मोबाईल घ्यायला. माझा मित्र आहे दिलीप रांगले, तर तो आज मोबाईल घेणार आहे. तर त्याने मला बोलवलं आहे तिकडे स्टेशनला, डोंबिवली स्टेशनला. तर ते जाऊया तिथे आणि कुठे कोणत्या दुकानात घेतो तो बघूया, मोबाईल घ्यायला जाऊया. तर आज लेट आलो थोडा कामावरून आणि फ्रेश वगैरे झालो आहे. चला जाऊया त्या व्हिडिओला सुरुवात. आणि इथे आहे खोबरं किसायचं काम चालू आहे. चल मी जाऊन येतो, बाय बाय. चला, तो पण आला आहे, स्टेशनला आहे. तर जाऊया, मला जरा लेट होईल जायला तिथे, कारण चालत जाईपर्यंत टाईम लागणार. चला, मला निघेपर्यंत आहेत ना 8:50 झाले आणि दिलीपने सांगितलं आहे की 9 वाजेपर्यंत तरी टच होईल, कारण तो 9 वाजेपर्यंत तिथे येतो आहे स्टेशनवर. थोडं लेट होईल. आमच्या इथून जायला आहे ना तरी 20 मिनटं, कमीत कमी 20 मिनटं लागतात. बघूया, 10 मिनटं थांबेल आपल्यासाठी तो. थोडं लेट झालं. चला, इथे आहे हनुमान मंदिर आणि हनुमान मंदिरामध्ये ही सगळी लाईन लागलेली आहे. आज हनुमान जयंती असल्याकारणाने सगळे भाविक दर्शनासाठी रांगेमध्ये उभे आहेत. हे बघा, इकडे या साईडला इकडपर्यंत रांग आहे. दमलाच काय रे? 10 मिनटं, 10 मिनटं लेट झाले का? 10 मिनटं, <laughs> 10 मिनटं लेट झाले, जास्त नाही,
मी गाडी झाली 10 मिनिटं लेट झाले. एवढा धीमी गाडी करून पण नको माणसाला.
जास्त नाही, 10 मिनटं लेट झाले.
10 मिनिटात किती फरक पडतो.
काय नाही, जास्त टाईम जाणार नाही.
मुंबईमध्ये सेकंद सेकंदचा टाइम महत्वाचा आहे.
नाही, ते तर आहेच. ठीक आहे ना, आता मोबाईलसाठी 10 मिनटं लेट काय नाही होत. 10 मिनटं थोडा लेट हातात मोबाईल येईल, अजून काय.
इथं 10 मिनिटं तिथं एक दोन दुकान तुझ्या माहिती होतं मोबाईलमध्ये.
घे बाबा घे, गर्दी आहे आज हनुमान जयंती निमित्त. पहिले तेराही बना रहा हूँ, तेराही पहिले बना रहा हूँ. आपण किती मोबाईल घेतले रे या दुकानात?
पाचवा सर.
चौथा.
चौथा. मी दोन घेतले.
हा तिसरा तुझा.
बीबी पण घेऊन गेली ओप्पोचा.
काय बोलतो?
हा कॅश घेऊन गेली बीबी.
5 5.
पाच.
मग आता काय डिस्काउंट वगैरे देणार आहेत की नाही आपल्याला?
आता काय माहिती त्याचा काय विषय नाही झाला
नाही तर आपल्याला दुकान चेंज करावं लागेल.
<laughs>
हे बघा, नवीन नवीन मोबाईल सगळे आहेत ना, डिस्प्लेला लावलेत बघा कसले.
18, 18, 19, 20, 21, 22, 24, 7 वर्ष झाले ना.
अरे है ना, भरपूर नवीन नवीन आलेत मोबाईल, भारी आहे रे.
आता ह्याला पण तुम्हाला 7
कोणता हा चॉईस केलायस? कोणता आहे?
हाँ, मग इसमें क्या कौन सा मालूम नहीं मेरे को, ये खाली दिखा है ओप्पो का.
ओप्पो.
कैसे है इससे ऐसा रहेगा
ओप्पोचा आहे, सेम आहे ना?
तो बॉक्स आहे, बॉक्स. हां, बॉक्स दाखव जरा. रॅम बिम जरा बघू दे जरा किती आहे.
मेन आता बघतो ते कॅमेराची क्लिअरिटी.
काय बोलतो, रॅम बिम बघायचं नाही कोकणीची.
हां, रॅम आहे ते 4 GB RAM पण चांगले चालतात मोबाईल, असं काही नाही.
4 GB आहे.
आता आले 5G, 5G घेऊन टाक. अरे
हं.
5G 4G आहे.
मी काय बोलतो, हां.
हां, कधी आहे ना मोबाईलवरती जास्त पैसे खर्च नाही करायचे, महागातला मोबाईल नाही घ्यायचा कधीच.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे पण मोबाईल आहेत ना, 4 वर्ष 4-5 वर्ष जसे टिकवशील त्याच्यावरती आहे.
हां, ते आपल्यावरती आहे, आपल्यावरती आहे.
4-5 वर्ष आरामात टिकतात.
पण याचं काय माहिती आहे, पडला ना म्हणजे पाणी नाही खाली एवढाच पाहिजे, बाकी काय आता आहे.
हां, हे ओप्पो विवोचे चांगले आहेत.
हां, ते आणि जास्त घेतो ना महागात 10, 25, 30 हजार त्याला डिस्प्ले पण महागायचा आहे. हे फाटते मग मोबाईल पण त्या डिस्प्लेमध्ये तर मोबाईल नवीन येईल.
हा, आत्ता कसं मग मग हप्ते भरून भरून
मोबाईल <laughs> फोडपाचा मोठा आहे.
माणसाची हालत खराब होते इथे हप्ते भरून. फायनली मोबाईल अनबॉक्स केलेला आहे.
हा, सिम पण माझ्याकडे सिम टाकून.
हॅलो, आलेला आहे, ओपन झालेला आहे मोबाईल. बॅक साईड भारी आहे मागे.
कनेक्ट बघायचंय, ऐकायचंय का तुम्हाला?
स्क्रॅच गार्ड लागला ना मग तू कसा पण आपटू शकतोस मोबाईल, कळलं काय?
हम्म.
एवढं जाड आहे ते.
त्याला ऑन करा.
ते तर मशीन आली ना असे नावाचं काहीतरी दाखवतो बघ युट्यूबवर तिथे.
कोणती
हे गाडी बसली ते
ते?
GST पण आले का आम्हाला?
सगळ्यांना लागतो दादा. बिना GST तर तिथे सर्व्हिस सेंटरमध्ये सर्व्हिस नाही देणार.
बिलच नाही घ्यायला पाहिजे म्हणजे GST भेटला तर GST नाही.
सर्व्हिस कशी मिळणार? विकायला गेलं तर कोण नाही घेत.
असं असं भाव कमीच जाऊ, बिल द्यायला गेला तर कमी भेटेल.
चला, फायनली मोबाईल पॅक झालेला आहे.
हां, बिल असं किती भेटेल? चला येतं.
या ना सर, welcome sir, welcome.
चला, thank you, thank you. चला जाऊया. हो, आता नाश्ता बिष्टा दे काहीतरी.
चलो बाय बाय, thank you. ए समोर समोर लगेच समोर.
समोर नाही, घरी चल. तू घरी चल.
ते बघ समोर गर्दी पण नाही, गर्दी पण नाही आहे. हा थोडा मोबाईल घेतला ना ते जरा आता काहीतरी पार्टी करू. वडापाव, वडापावरती भागवलास.
चल, चपटय. काय?
या मंडळी वडापाव खायला डोंबिवली स्टेशनच्या बाहेरच आहे इथे. हे बघा इकडून जसे बाहेर आलात ना, बघा स्काय वॉक आहे वरती, इथेच मस्त वडापाव भेटतो आणि ते गर्दी पण असते खायला. हे ना टेस्ट भारी आहे, वडापाव मस्त टेस्टी आहे इथे. चांगला आहे ना, भारी आहे. भरपूर जण आहेत इथे खायला, गर्दी असते गर्दी.
काय प्रॉब्लेम झाला?
मस्त नाश्ता वगैरे झाला आणि आम्ही निघालेलो आहोत रिक्षा
मी काय बोलतो, माझं काय नाही माझं काय नाही,
तो आपल्या रिक्षाने घेऊन चाललाय. नाही होत.
काय प्रॉब्लेम?
तुझं रिजेक्ट झालं. रिजेक्ट का झाला तर ते माहिती नाही.
माझं तर कार्ड काढ.
गिरणीवरती पिठाची थैली आणि आम्ही आता निघालेलो थैली घेऊन. दिलीप पण इकडे आहे. तर मित्रांनो फायनली घरी आलो आहे आणि दिलीपला ॲक्च्युली मोबाईल घ्यायचा होता, कारण त्याच्या वाईफचा मोबाईल आहे ना खराब झाला, तर त्यामुळे मला बोलला की ये मोबाईल कोणता तरी बघूया आणि घेऊ आपण. इकडे चिकू पण आहे, हाय. आणि मोबाईल घेऊन मस्त घरी आलो आहे आणि जेवण पण झालं आहे आता. आणि चला हा व्हिडिओ इथेच एंड करण्याची वेळ आलेली आहे, तर चला हा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटू असंच कोणत्या तरी एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.